सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जुना विडी घरकुल परिसरातील एका एकवीस वर्षीय तरुणाने लिंबाच्या झाडाला फास घेऊन जीवन संपवलं. ही घटना काल सायंकाळच्या सुमारास उघडकीस आली. मृत तरुणाचे नाव सतीश भाऊसाहेब चौगुले असून तो जुना विडी घरकुल सोलापूर येथे राहत होता. दुपारी अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूल समोरील गडगी यांच्या शेतात ही घटना घडली. सतीशने अज्ञात कारणास्तव हे टोकाचे पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच M I D C police ठाण्याचे कॉन्स्टेबल अंमलदार मैंदर्गी व उत्तरे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. नातेवाईकांच्या मदतीने मृतदेह शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला. सतीशने टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. M I D C police ठाण्याच्या पथकाकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.